शेतकरी मित्रांनो नमस्कार, त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आता किसान क्रॉपचं सीडर चव्हाण साहेबांना दिलेलं आहे. तर त्याच्याबरोबर कोणत्या कंपनीचं आपण सीडर दिलं आहे आणि कंपनी कोणत्या प्रकारची क्वालिटीची आहे, तर किसान क्रॉप म्हणून कंपनी आहे. किसान क्रॉप बरोबर पॉवर विडर, वॉटर पंप, सर्व प्रकारचे शेतीचलित छोटे असो किंवा मोठे किसान क्रॉप मध्ये मिळतात. आणि किसान क्रॉप ही खूप जुनी कंपनी आहे. तर चव्हाण साहेबांनी सीडर घेतलेला आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचा सीडर आहे. ह्याला सबसिडी अप्रुव्हल आहे आणि ह्याला पूर्णपणे चव्हाण साहेब, तुमचं नाव सांगा सगळं.
हां, नारायण चव्हाण.
गाव कुठलं सांगा?
कुसावडे.
कुसावडे. आता ही मशीन तुम्ही बघितलंय, तुमच्या गावात किती मशीन आहे त्या?
गावात एक 3-4 मशीन आहेत.
हा, किसान क्रॉपच्याच आहेत का दुसऱ्या अदर कंपनीच्या आहेत त्या?
अदर कंपनीचे.
हा, आता ही किसान क्रॉप तुम्ही ही मशीन घेतली म्हणजे काय क्वालिटी बघून घेतली तुम्ही?
क्वालिटी आता बघणार वापरून.
हा, वापरून बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आपलं सीडर ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा, मूग, मका टोकण्यासाठी 6 इंचापासून 12 इंचापर्यंत ॲडजस्टेबल असं एक टोकन यंत्र आहे. आणि ह्याला 9 प्रकारचे विले येते, ती त्याला पिकानुसार तुम्ही चेंज करू शकता. आणि हे तर आपण चव्हाण साहेबांना दिलेलं आहे. तर चव्हाण साहेब, हे मशीन आता तुम्ही काय टोकणार आहे?
घेवडा.
घेवड्यासाठी चव्हाण साहेबांनी मशीन घेतलेलं आहे. तर तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन दिलं आहे का आम्ही?
हो, दिलंय.
आणि शेतकरी मित्रांनो, ह्याच्या सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत. कोणत्याही कंपनीचं मशीन असलं तर स्पेअर पार्ट आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. तर चव्हाण साहेब, तुमचं हार्दिक अभिनंदन, तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल. असंच नवीन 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 वस्तू येतात, असंच खरेदी काय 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 तुम्ही गोष्टी खरेदी करत राहा. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. नमस्कार चव्हाण साहेब.
नमस्कार.